आज राजन साळवी, राजापूरचा माजी आमदार, यांनी उपनेतेपदाचा राजीनामा दिलेला आहे. जवळपास वर्षभर झालं राजन साळवी शिंदे गटात जाणार, शिंदे गटात जाणार अशा चर्चा होत्या, वावड्या उठवल्या जात होत्या. पण आज राजन साळवी यांनी उपनेतेपदाचा राजीनामा दिला, याचा अर्थ ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडण्याच्या तयारीत आहेत, हे आता सिद्ध झालेलं आहे. उद्या त्यांचा बहुतेक प्रवेशही होईल. राजन साळवी यांना त्रास झाला हे आम्हाला माहीत आहे. त्यांनी वारंवार तो बोलून दाखवला. एसीबीची धाड त्यांच्या घरावर पडली होती, त्यांच्या घरामधल्या वस्तूची किंमत केली जात होती, त्यांना त्रास होत होता, मान्य आहे त्या गोष्टी. परंतु तेवढ्या त्रासातूनही ते म्हणत होते की मी एकनिष्ठ शिवसैनिक आहे आणि मरेपर्यंत गद्दारीचा डाग कपाळाला मारून घेणार नाही. परंतु आज अशी काय परिस्थिती झाली की त्यांनी उपनेते पदाचा राजीनामा दिलाय आणि ते इतर पक्षात जाणार आहेत, शिंदे गटात जाणार आहेत असं आम्हाला कळलं. मग ज्यांनी एवढं निष्ठेनं सांगितलं की मी शिवसेना सोडणार नाही, माझ्या कपाळावर गद्दारीचा डाग मी शिक्का पाडणार नाही, या राजन साळवीला मला सांगायचं आहे, अहो राजनजी साळवी, भले तुम्हाला त्रास होत असेल, काही झाले असेल, तसा तुम्हाला जसा त्रास होत होता तसा संजय राऊत साहेबांनाही त्रास झालाय. सूरज चव्हाण जे युवा सेनेचे सचिव आहेत त्यांनाही त्रास झाला होता, पण त्यांनी झेल भोगली, पण त्यांनी निष्ठा कधी ढळू दिली नाही. तुम्हाला एसीबीची धाड पडली म्हणून तुम्ही आज ईडीला घाबरून शिंदे गटात जात असाल तर तुमची गद्दारी तुम्हाला लक लागो. राजन साळवी हा एकनिष्ठ नसून गद्दार निघाला असं आता म्हणायची वेळ आलेली आहे. की राजन साळवी तुम्हीच आणलेली आहे वेळ. राजन साळवी तुम्हाला तीन तीन वेळा आमदारकी दिली उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी. मातोश्रीवर एबी फॉर्म दिला, चार चार पाच पाच वेळा एबी फॉर्म दिला, भले माग यावेळेस तुमचा पराभव झाला असेल, पण तुम्ही मातोश्रीला सोडून जायचं नव्हतं, भले तुम्ही राजकारण सोडून द्यायला पाहिजे होतं, परंतु तुम्ही शिवसेनेला आज एक प्रकारे तुम्ही शिवसेनेची गद्दारी केलात राजनजी साळवी. तुम्हाला वाटत असेल की मी गेलो म्हणून राजापूरची शिवसेना संपली, तसं होत नाही. कोणी गेल्याने शिवसेना संपू शकत नाही. अरे एक गेला दहा येतील, आमच्या पक्षात येणार आलेत, भविष्यातही येतील. शिवसेना हा समुद्र आहे, समुद्रातील काही घागरी पाणी काढलं म्हणून समुद्र कधी आटत नसतो. समुद्र अथांग महासागर आहे आणि त्या समुद्रातील आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत. आयुष्यभर आम्ही एकनिष्ठ राहणार, गद्दारीचा कलंक आमच्या कपाळावर कधी पाडून घेणार नाही.
मध्यंतरी उद्धव साहेबांनी सांगितले, ज्याला जायचंय त्यांनी जावा, एकदा जी काय घाण आहे ती निघून गेली तरी चालेल. उद्या काही आमच्या सोलापुरातली काही गद्दार लोक पण जाणार आहेत असं कळलंय आम्हाला. कोण जातील ते जातील. असे किती घेणार या शिंदेला मला सांगायचं आहे, अरे तुम्ही किती घेणार, आमचा पक्ष किती फोडणार? या भाजपच्या जीवावर तुम्हाला एवढं तुम्हाला एवढा उतमाच का आलाय? तुम्ही शिवसेनेशी गद्दारी करताय, उद्धव साहेबांशी गद्दारी करून दुसरा पक्ष तुम्ही आमचाच पक्ष भडकावला. आज तुम्हाला तुमच्याजवळ सत्तावन्न आमदार असूनही आमच्या पक्षातल्या लोकांची गरज भासते, यावरून तुमची मर्दानगी सिद्ध होते. शिंदे आणि फडणवीस तुम्ही जो काय मनामध्ये चंग बांधलाय, तुम्हाला वाटत असेल की आम्ही माझे आमदार फोडले, अगर पदाधिकारी फोडले म्हणून उद्धव ठाकरे संपतील, हा तुमचा गैरसमज आहे. अरे शिवसेनेची खरी ताकद काय असेल तर ती सामान्य शिवसैनिक आहे, निष्ठावंत शिवसैनिक आहे, स्वतःच्या स्वखर्चाने जगणारा शिवसैनिक आहे, स्वतःच्या कष्टाने जगणारा शिवसैनिक ही शिवसैनिक खरी ताकद आहे. कोणी माझे आमदार फोडला, कोणी माझे पदाधिकारी फोडला, आजी पदाधिकारी फोडला, जिल्हा प्रमुख फोडला, तालुका प्रमुख फोडला म्हणून शिवसेना संपत नाही. जो ठाकरेशी इमानी आहे, ज्याच्या रक्तामध्ये बाळासाहेब ठाकरेंचे विचार आहेत, ज्याच्या रक्ता रक्तामध्ये उद्धव साहेबांचे विचार आहेत, जो मातोश्रीशी एकनिष्ठ आहे, तो कधी शिवसेना सोडणार नाही. आता ईडीला घाबरून गेले बरेच आमदार गेले, माझे आमदार गेले. आज आमच्या वैभव नाईक यांच्या घरावर पण धाडी टाकल्या. अरे किती नालायकपणा करणार. या यंत्रणेला सांगतो, त्या तानाजी सावंतवर जरा धाड टाका, ईडी चौकशी करा त्याची. त्याचा मुलगा अडुसष्ट लाख रुपयाचा चार्टर विमान घेऊन पळून जातोय. परंतु तुम्हाला फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षातली लोक लागतात. अरे नामर्द झालात का तुम्ही? तुमच्यामध्ये कोणी मर्द शिल्लक नाहीये का? का आमच्या पक्षाच्या पाठीमागे लागलात? अरे लागलात तर लागलात, तुम्हाला लक लाभो. जे जातील ते कावळे, राहतील ते मर्द मावळे. निष्ठावंत आम्ही शिवसैनिक जोपर्यंत तोपर्यंत उद्धव साहेबाला आम्ही सोडू शकत नाही. करा तुम्हाला पैशाचा किती अमाप, तुम्हाला जर वापर करायचा असेल करा. तुमच्या जवळ भ्रष्टाचार केलेला पैसा आहे, बेनामी इस्टेट आहे, म्हणून तुम्ही माझे आमदार फोडला, जिल्हा प्रमुख फोडचाल. पण तळागाळातला सच्चा शिवसैनिक, स्वाभिमानी शिवसैनिक तुम्ही फोडू शकत नाही. त्या शिंदेला सांगतो आणि फडणवीसला सांगतो, तुमच्या जर दम असेल तर तुम्ही शिवसैनिकाला फोडून दाखवा, एका तरी शिवसैनिकाला फोडून दाखवा. E D, C B I, income tax या सगळ्या सगळ्या संघटना बाजूला ठेवून सामोरे या, असं उद्धव साहेबांनी सांगितलंय. परंतु तुम्ही पुन्हा एकदा तो रडीचा डाव खेळलेला आहे. काय म्हणे तर त्या शिंदेची कुठली यंत्रणा आता कामाला लागलेली आहे म्हणून. अरे किती फोडणार तुम्ही आमचा पक्ष? किती जरी फोडला तर उद्धव ठाकरे तुमचा बाप आहे, लक्षात ठेवा. आणि बापाच्या पुढं कधी जायचं नसतं. ज्यांनी तुम्हाला या राजकारणामध्ये स्थान निर्माण केलं त्या पक्षाला जर कोण संपवत असेल तर वरी बाळासाहेब ठाकरे बसलेले आहेत. या स्वर्गातून सुद्धा बाळासाहेब बघत असतील की माझ्या उद्धवला आणि माझ्या शिवसेनांना किती त्रास चालू आहे, किती त्रास देतात हे लोक. एक ना एक दिवस तुमचा अस्त होणार. अमित शहाच्या जीवावर जास्त राजकारण चालत नाही शिंदे साहेब. एक ना एक दिवस अमित शहानं तुमच्या डोक्यावर हात काढला तर तुम्हाला तुमची जागा काय आहे, तुम्ही कुठे होता आणि कुठे जाणार आहात हे तुम्हाला कळेल. आणि आम्ही जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत उद्धव साहेबाला साथ देणार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये वाढवण्याचं काम आम्ही करणार. हिंमत असेल तर फोडून दाखवा. जय महाराष्ट्र.